तर नमस्कार सगळ्यांना बरं का. उशीर झालाय आम्हाला शिवानीच्या बड्डेला जायला.
लईच लईच आधीच उशीर झालाय.
लईच म्हणजे आता 8:30 वाजलेत. निघतानाच घरनं लय उशिरा निघलो बरं का आम्ही.
ती जाऊ शिवानीला गिफ्ट घेतला आम्ही बघा.
पण <laughs> शिवानीला गिफ्ट घेतलंय JCB. तर झालेत बरं का आता नाराज तर झालेत आमच्यावर सगळे, पण जाणं महत्वाचं आहे. पण म्हटलं चला, हा बारक्या पोरीचा बड्डे म्हणून चाललोय.
बारक्या पोरीचा बर्थडे.
हे कामावरून आले की तसंच लगेच निघलो तिथनं. आता मोहोळमध्ये जस्ट आता 5 मिनिटात घरी जातोय. आता ह्यांनी बड्डे केलाय नाही केलाय माहित नाही,
आ किती फास्ट बोलती, जरा हळू बोलती.
बड्डे केलाय नाही केलाय मला माहित नाही.
उचकी लागली मला काय बसणार.
पण बघू आता तिथे गेल्यानंतर ना त्यांचं रिॲक्शन काय आहे, माझ्यावर नाराज आहे ते का, नीट बोलते ते का, काय माहिती आता काय करते ते, आहे का नाही. पहिला तर शिवानी आणखी मेन म्हणजे आहे का नाही. तर चला जाऊया आपण आता. चला बघा आलो आम्ही आता इथं.
आलाय का?
हा आलो आलो.
बरं झालं, बरं झालं.
उशीर झाला जरा थोडासा.
तुम्ही लय उशिरा का बरं? आम्ही सगळे झाले की, तुम्ही का उशिरा आला?
होय का? आम्हाला जरा थोडा उशीर झाला, आम्हाला एसटी सापडली नाही त्याच्यामुळं.
असं आहे काय? बरं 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 बरं.
तर इकडे बघा
ह्यांची दाजी इष्टी सोकली होती बघा. ह्यांची दाजी सोकली होती इष्टी.
नाही नाही, तुमची हुकली होती.
ह्यांची हा
हाय ना, तू
आता तुमची कवाची?
हा आम्ही दुपारी झालो सांगतो तर तुम्ही म्हणताय दाजी
हा
फेशियल केलंय काय का?
हुकले.
ए बाया, फेशियल फेशियल तर नवरा मला मला तर मारल की.
बेसन लावलं तर बेसन
मला वाटते कालच लाडक्या बहिणीचे पैसे आल्यावर फेशियल केला दिसते काय.
नाही बाबा, आम्ही नाही काय फेशियल करते का काय? खडं कुठं बुजाल्यावर तो परत लय खडं पडते अजून तोंडाला.
इकडे योगिताची आई पण आले शिवानीच्या बड्डेला आज, आहे का नाही.
तिथे ठेवा, इथे ठेवा, परत देऊ आपण.
हा
इकडे आमची आई ताट घेऊन उभं राहिले इकडं.
धर तुझ्या का केसात गुलाब लावती एक.
बघा त्याला पाकळ्या ना फिकळ्या गुलाब.
हाय ते घ्या ग, चुरगाळे ते तसे दुमटून बसले ते का ती तू यायचं म्हणून.
होय ना, मी यायचं म्हणून सगळी दुमटून बसली ती काय.
मग काय वाट बघते ती सकाळपासून. बसले त्या. तुम्ही घरच्या झाला मग दुमटून बसणार.
हा ना, छान असं डेकोरेशन केलंय बघा. छोटस घर असल्यासारखं वाटायला लागलंय ते, छोटस घर असल्यासारखं वाटायला लागलंय, मस्त वाटायला लागलंय.
धर तुला कोण येऊ
इकडं कॅमेरामॅन
गुलाब झोपली का?
कैमरा मोन इधर से ऐसा यो घुमो, ऐसा मैं घूमता इधर, ऐसा ऐसा.
ऐसा कोणता
हा, आता बघ कैसा दिखणार, चिकना चिकना गोरा पान बी दिसायला लागलो.
हा आता दिसायला लागले जरा थोडस लेट पण थेट.
हा, लेट पण थेट बोहेरात ना थेट. इथं बड्डेचा कुठं झाला का? चालू जाईल.
हा बर्थडे झाला नाही.
हा, बड्डे संपले थेट म्हणायचं.
हा पण येते ते.
लोक लग्नाला कशी अक्षता लागली होती तसं त्याचा काय काम आहे, मग ती जेवायला आलं म्हणते आपलं नाही अजून चालू आहे कार्यक्रम.
काय झालं?
हा म्हणजे
अगं माझी आई पण आली.
झालं झालं.
बर्थडे नाही झालाय, आम्ही बरोबर टायमिंगला आलो.
थांबा, पुढे काढ द्या मला.
हा
ए,
चला ह्यांचं फोटोशूट चालू आहे. ओ भाऊजी कोण कोण आले?
इकडे कोण कोण आलंय काय माहिती का?
भाऊजीच राहिला आमचं मेन.
ले आ गया. थांबा, एक कॅमेरामॅन माणूस आलेला आहे फोटो काढाय.
हा, एक नंबर काढला.
त्यांचं फोटो काढायचं चालू आहे.
आ गया आ गया दिल चुराने आ गया, असं शेवट फाईट लास्ट.
नाही ना, केक केला. सने सुरसुरबत्ती आणि पेटवायची, अगरबत्ती आण,
अरे तोवर बायको आली रागान
होय
सुरसुरबत्ती आण, तिथे कॅन्डल आण.
बघा बघा काय म्हणायला लागलो तोवर
तुझं काय का मध्ये मध्ये
तू
काय
आमचं आमचं दोघांचं चालू आहे.
काय म्हणायला लागली नवऱ्याला माझ्या?
मी कशाला काय म्हणते, नवरा तुझा म्हणतोय काय काय मला
काय म्हणलं, काय म्हणलं ग?
काय म्हणलं काय म्हणला नवरा सांग.
गुलाब तर माझ्या पाशीच होतं की.
गुलाब नाही देताच म्हणला काय
बिना गुलाबाचं चालतंय आमच्यात.
मग काय आहे, लोक लगीन असल्यावर एखादं लगीन असल्यावर माणसं
असं म्हणला काय?
काय म्हणला?
माहिती का?
एखादं लगीन असले माणसं पळून जायची.
काय माहिती माहिती का? तो काय फेशियल केलंय का कालच्या 1,500 जाऊन?
होय, इथं केक आणलाय कसला शिवानीचा मस्तपैकी.
अयो, त्याला घासले बेसणार रातभर.
हा? शिवानी
1.5 किलो बेसन आणलंय 1,500चं, असं घासलंय रातभर.
बरं चला. हा, रातभर.
काय बोलताय
योगिता, ती जुनी हिरोईन आहे बघ ती.
शिवानी नाव तुझं आहे का?
काय बरं तुझं नाव?
जय बहादुरे.
रेखा रेखा.
काय हाय माहित नाही, पण लय छान दिसायला लागली तू.
हा, थांब ना.
फक्त तेल लावाय नाही पाहिजे होतं.
मी दिसाली म्हणता.
हा, ते जुन्या पिक्चर मधली, जुन्या जुन्या असं एक बघले केस आहे ती तिची.
हा, हाय का नाही?
होय होय होय.
अरे देवा, मला म्हणला, मला वाटलं ताईलाच कॉम्प्लिमेंट चालू होती.
हा, ते ते मी तुला म्हटलं का ती गुलाबीला एका साईडला लावलंय ना, असं छान दिसते.
नाही, जुनी का म्हणा ना हिरोईन म्हणलं बाजू.
नाही नाही, खरंच छान दिसते आज, मस्त दिसायला लागली.
Thank you, thank you.
त्याला पिन लागते, पिन कोण आणतंय जाऊन पळत पळत?
त्यामुळे माझ्याकडून तुला गुलाबाचं फुल.
आलो लुलू.
होय.
आलो.
उलुलुलु.
ए, पिन कोण आणतंय पळत पळत?
बरं चला, बड्डे घेऊया आपण आता करून.
काय आणायचं पिन?
एन्जॉय झालाय आता, गप्पा बिप्पा झाल्यात मस्त.
तिकडे लाव किती काढ की ती.
तर ह्यांचं चालू आहे इकडं, बघूया आपण आता बॅक कॅमेऱ्यानं.
असतं का?
असली आहे बहीण, असली आहे आणि
होय होय, कॅमेरा म्हणजे
उलट झालं वाटतं, उलट.
हा
असं असतं वाटतं.
फुलं जर नाही ना.
आम्ही
बघा सर, बाजूला जरा
ए, दाखवा तोंड, दाखवा तोंड दाखवा.
आलो
तोंड दाखवा.
कुठं असते शिवानी? का कमरेला बांधत
आलो पण महत्वाचं आलो,
उलट झालं,
असते?
लवकर आलो जरा.
उलट झालं.
मी
ए, बरोबर
अहो,
काय म्हणलं?
आहे.
ही खाली करा बड्डेच.
काय
बरोबर एक बर्थडे करलं.
काय म्हणलं सांगितलं?
काय म्हणलं तू?
अगं एक पेन दे.
ए बाबा, आपल्याला काय माहिती ना तुमच्या दोघात करा.
कुठलं गाणं पेन दोन पेन.
काय म्हणलं? आ गया आ गया
गाणं कुठलं?
एकच लागती फक्त वा.
दिल चुराने मैं आ गया.
बायो
ए
असलो गाणं म्हणलं होय.
आले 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 ते गाणं.
अरे, तुम्हाला काय कळते रे?
काय ग तुझं? भाऊजी माझ्यासाठी म्हणले, मी भाऊजींसाठी म्हणले गाणं, हाय का नाही?
हा,
हा,
म्हणा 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 म्हणा.
इकडं आपली क्वीन क्वीन खुशी, आपलं खुशी म्हणते शिवानी क्वीन तयार व्हायला लागले त्यावर तिकडं.
तयारी पेन पेन.
अहो काका, एकच लावा हो, दोन दोन ही पण
गप का, तुला काय कळतं का?
इकडं माझ्या आई बघा ताट घेऊन उभा आहे.
आहे का पेन?
नाही नाही नाही, थांब की आणाय गेलो.
एवढं पाकिस्तानला गेले.
ठेव की खाली तवर. माझी नको आरती करू, मी लवकर आली नाही म्हणून. होय ग, हा हा ग,
सत्कार सत्कार सत्कार.
लवकर आले म्हणून सासरा सण आम्ही दोघे वाट बघत वाट बघत बसलो.
आले की ग.
एकीचा फोन येईल येईल.
असू दे ग, असू दे ग, असू दे ग,
काय रे, फुलं लावल्या ती का रावणाची
काय असू दे,
जरा थोडासा प्रॉब्लेम आहे.
काय?
तिकडं पडतीच जाऊ.
एक काय दोन दे.
एकीचा फोन येणार आहे का लेकीचा?
एकीचा.
लेकीचा लेक लेक.
एकीच
हे कुठे घालायचं?
थांबा, हे तर आवाज असेल.
बरं चला, घेऊया आपण आता बड्डे तयार करून मस्त आता साजरा.
आता इकडं कॅमेरा कुठे गेला मोबाईल?
लाईट समोर होता, लाईट समोर.
झालं बाय मॅडम तयार आमच्या.
शिवानी इकडे बघ, असं तू नीट बस कमर.
ते तिकडं आहे आता.
छान दिसायला लागली की, छान दिसायला.
हा हा,
ए सर, तुझं काय रे मध्ये मध्ये, हट बाजूला.
थांब, ते बाजूला ठेव.
इकडे बघ शिवानी.
हसते ग, हसते ग.
खुशा खोड्या करते काय का तू?
चला शिवानी प्रिन्सेस कमरात फुल सहा हे दोघींचा बर्थडे.
हो खुशा, ए खुशा, इकडे बघ, खोड्या करते तू. हात खाली करा, हात खाली कर खुशा.
ए हिला टोपी घाला खुशाला, हिला सोनेरी कलरचा, हिला बर्थडे नाही म्हणून हिला फक्त टोपी आणली आपण.
हा,
घाल टोपी. अरे वा वा वा, आता आली तुझ्या डोक्याला शोभा बघ.
पहिला मान छोट्या तिला. होय,
शोभा आली, दुर्पा आली, शांता आली, कांता आली.
नाही नाही, मोठ्या आत्याला आहे.
हा
बर
शिवानीला नको का?
इकडे तयारी पण चालू झाली.
बर, चला.
आम्ही गाणं दिसतंय का?
इकडे या बायला तर नटण्याशिवाय याडच नाही काय दुसरं का?
फुलं बिलं गुलाबाची फुलं पण आणली ती. हा इकडे आहे बघ तो सोबत.
आम्ही म्हणतोय बसा, बसा, बसा.
हा होय ना, बघू कसं दिसतंय.
बरं बसा दोघी पण बसा, काय अडचण नाही. फक्त हलवा हलवी करायचं बरं का.
काय केलंय तेव्हा छान दिसायला?
जो आले की तूच तुटते बघा.
नथ घातली या.
कुठं दिसेना ती नाकाला?
हा झालं, एक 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 चला, एक एक चला.
हा आता गाठले, आता दिसले. हा
बायला एक नसल्याशिवाय याडच नाही म्हणता सगळ्यात.
इकडे बघा, ए चिवळ्या.
चांगली दिसते की हो.
ए थांबा, त्यात चौघीचा एक फोटो काढू.
म्हणलं की मग चांगली दिसते म्हणून परत.
ए, इकडे बघा चौघी, इकडे बघा चौघी.
मोठी सगळ्यात ताई माझी. माझी.
हा सारखा उजेड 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 उजेड.
माझी लाडाची.
हा माझ्याकडे मोठी बहीण आली, तिचा कार्यक्रम चालू झाला. लय लावायचं नाही प्रत्येकाने, एकटा फक्त साखर साखर चारा याला.
मोठी म्हणजे कशी?
सगळ्यांनाच मोठ्या येत्या होत्या वयानं, तब्येत, मानानं.
सगळ्यात मोठे येते का? <laughs> उंचीनं मानानं हे ना सगळ्यात मोठे.
मान मान मोठे आहे का? हा आता एकीनं सगळं लावलं तर बाकीच्यानं फक्त आता चारून यायचं माघारी.
सगळीकडं
कोण
हा बारक्या वेळा चारा.
हे किया
हा इकडे बघा, आता मी एक फोटो मारतो तुमचा सगळ्यांचा. हा बा बघा,
फेकून टाका वाटलं तर कशाला मार.
नाही ते कॅमेरा.
तर या दोघांनी आणलंय गिफ्ट, दोघींना एक एक ड्रेस.
हा हे पण
आता नाही तू पण पळव की तावाच्या हाताने.
एकीला दिल्यावर एक काय शांत
हा
नाही म्हणून दोघीला पण
बसत नाही म्हणून दुसरीला पण.
हा दोघीला पण गिफ्ट आणलंय.
गिफ्ट आणलंय.
गिफ्ट आता फोटो काढू एक.
हा द्या.
असेल बाय.
न तर मोत्याची नाकामध्ये ग.
हा तर ही आता सगळ्यात बारकी आली, तब्येतीन बारकी आली, फक्त तब्येतीन बारकी.
हं. आणि तब्येतीन बारकी, तब्येतीन बारकी माणूस आहे.
हा
तुम्ही सगळ्यात बारका
मग तब्येतीन म्हणलंच की मी. हा हे असं
तब्येतीन बारकी
म्हणजे मला मीडियम म्हणता काय की?
खा चाल, साखर टाक चाल.
मध्यंतर माणूस आहे.
हा, मला मीडियम म्हणते तर काय.
हा मस्त छान एक फोटो काढ. थांब आता.
छान असा फोटो
आता एडिट करायचं लय ताप आहे बाबा, थोडं थोडं घेतलंय.
हस खुशा.
आहे. रान
आता काय केलेलं गार्डन उकरून काढू का आता?
JCB JCB
JCB आणलाय, वा वा वा.
चिव.
अजून काय आणलंय?
अरे चिवळ्या तो इकडे भारी.
जेसीबी आणलाय का? ओके, कॅडबरी आणली खिशात घालून. ती देऊ नको, दिल्यावर करणे कारण तिकडे फ्रीज मध्ये नेऊन ठेवू, तिला देऊ नको अजिबात. ती लगेच खायला सुरुवात करते. जा तू पण बारके.
हा हा
हा काढू फोटो.
इकडे इकडे बघा.
हा हे जेसीबी आणलेला आहे कॅनल खांदायला.
इकडे बघा, इकडे बघा. बघा कॅनल खांदाला.
हा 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 मग ते रानचा खांदायचा आहे.
इकडे बघा,
हा
आता शिवानीला जेसीबी शिकवायची आहे.
बघा एक फोटो काढू. हा हा
हा ये इकडं. हा तुझ्याकडे दे आता. धर ताई.
अरे
तिथे बरं धर. तिथे ठेव. हा कॅडबरी.
तुम्ही सारखा तुमचं काम झालं.
हा
काका सारखा तुम्ही आता.
त्यांचा काढ दोघी तिघीचा. हा
जा ठीक आहे.
तुझा व्हिडिओ मध्ये घेऊ, व्हिडिओ मध्ये घेऊ की दिलेलं गिफ्ट तू राहिली की.
अरे थांबा की तुमच्या अजून मध्ये लगेच कसं काय तुम्ही थांबा की.
ह्या बारकीनं कॅडबरी आणली. वा वा वा, तुझं लय मोठं गिफ्ट आहे का? गुळमाट करायचं तोंडात.
हे नोकते टाकून दिले पैसे पण तिथे हे जगा लागले मागे.
दिल्यावर करण माघारी घेऊन टाकते ना, देऊन का फ्रीज मध्ये ठेवून टाकायची त्याला.
ए खुशीला दे, खुशीला दे.
हा येऊ मम्मी
मग सासूबाई म्हणजे माझी मम्मीच असते की.
नाही पण सांगायला.
सांगायला बरं असतं. थांबा फोटो काढू छानपैकी एक.
इकडे कशी बसले?
हा
इकडे बघा. हा इकडे बघ खुशान शिवानी. हा
आता गिफ्ट द्या. हा हा तो आता गिफ्ट. हा गिफ्ट. हा गिफ्ट मोठा आलेला आहे.
जा जा जा. करा चालू.
गिफ्ट मोठा आलंय. आयर आला दोघीला 100-100 रुपयाचा.
हा
हा ते मम्मीकडे देऊन टाका तुमच्या तुमच्या. होय
जेसीबी. हा
हा जेसीबी ठेवून टाकेल.
जे हा जेसीबी ठेवून टाका.
तिच्या आत्याकडे खत असतंय. माझ्या आत्याकडं, तिच्या आत्याकडं नव्ह.
हा आई.
ए ढोले का ग?
ती सासूबाई.
हा
ह्या तुमच्या सासूबाई
हा या आणि मामी
हा इकडे बघा आता
आणि तुमच्या सासूबाई कुठे आहेत?
आमच्या यायचे
लेकच आहे.
यायच्या त्या बाहेर.
इकडे बघा.
गाडी उशिरा लेट लागली त्यांना.
इकडे बघा.
त्यांना अजून गाडी सापडली नाही.
इकडे बघा, थांबा थांबा, इकडे बघ खुशा.
हात काढ कुशा. हा.
आपण दोघं राहिलो.
ए गिफ्ट, ए गिफ्ट दिलं, गिफ्ट दिलं, ए गिफ्ट, गिफ्ट दिलं, गिफ्ट दिलं.
3000 100 वेगळं राहिलं.
ते नाही, दुसरा इथं, दुसरा इथं, दुसरा इथं.
मगाची एक झाली, आता एक झाली. फक्त वावळा हा, लावा लावी काय करू नका हा.
नाही तर लावा लावी केल्यावर भांडणं होते.
हे तिच्याकडून गिफ्ट गळ्यातलं छानपैकी.
हा.
इकडे बघा.
खुशी.
इकडे बघा.
खुश हस की ग.
इकडे बघा.
हा, मामाच गिफ्ट राहिला.
अगं ती हे जो टेबल आहे की अभ्यासाचं टेबल एक आणि ती गाडी एक, दोन गिफ्ट आहेत, एक माझ्याकडून एक पप्पाकडून.
अगं व्हिडिओ काढ की व्हिडिओ.
बाबा टेबल आणलं.
आडवा. अगं व्हिडिओ काढ ग आडवा. आता काय करणार, आता काय करणार, आता काय करणार?
वर झाली सर्व.
हो हो.
सर्व झाली.
थार थार. आता काय करणार?
अशी लावा पाहिजे, मगाशी लावा पाहिजे होती.
ही टेबल झाला.
मगाशी लावा पाहिजे होती.
हार एवढी मोठी आणि टेबल तिला कंबर. तुझं काय आपलं गाडी का टेबल?
गाई.
टेबल हा, ठरलं.
हा, अभ्यासाला मस्त.
मिळून मिसळून खेळते का? हा.
हा.
तर हा ना फोटो.
ए फोटो मारा ग, मारा फोटो.
सुरसुरबत्ती.
अरे ही पोरगी इकडं.
सुरसुरबत्ती.
चांगली आहे का? चांगली आहे का?
चांगली आहे का माणसावानी फुटणारी?
तू हो बाजूला योगिता.
प्रत्येक वेळेस एक खराब येत आहे.
ए त्याच्या मायला. Happy birthday to you, happy birthday to you. आता लेकराच्या डोळ्यात गेलं तर.
नाही नाही नाही.
काढ, काढ, काढ.
हा हा.
हा. म्हणा की रे happy birthday.
Happy birthday to you, happy birthday to you, happy birthday to you, happy birthday dear Shivani.
चाकू आणला नाही यांनी.
काय येडे ते पोरं.
काय रे देवा.
उजेड सोडा, उजेड सोडा, तुमची तोंड दिसेना ते कोणाची.
चला केक कापा.
हा, केक कापा.
Birthday to you.
Happy birthday to you, happy birthday dear Shivani, happy birthday to you.
अशीच वर्षानुवर्ष म्हातारी होत जा.
लय वरून टाकायचं, वरून खाली नाही बसून टाकायचं.
वर की वर.
वर टाक.
अगं वर फेक असं पत्र्याकड.
खाली वरी फेका असं.
हा.
टाका अजून, हा.
पडा, पडा.
वा वा, तुम्हाला कुठं कामाला लावावं लागते पकडा टाकायसाठी. काय लागा माणसं आहे तिला का.
कणसर बाजूला, कणसर बाजूला. सरळ जा थोडं थोडं असं.
लय उशीर सोडा.
तो कसं वर फेकणार आम्ही.
काय सोनं मला तिकडं?
आत नाही, पुढं त्याला काय होतंय?
आतमध्येच फेका की आतमध्ये.
आतमध्ये फेकलं येत असतं तेव्हा. फेकू का?
पाकळ्या टाकलं मला टाकल्यावर असतं हात खाली. आता असं बस कमरा हात पाकळ्या टाकला हात करायचा.
आत इथं टाकल्यावर पडत टाकू का?
हा, वळ पडते. हा, बघ शिवानी माझ्याकडे. शिवानी, हा टाका हात कर. हा, ह्याला मला व्हिडिओ झाला. तारा, हा, तारा इकडे बघा, एक फोटो काढू मस्त पैकी छान.
खा शिवानी, खा खुशी खुशी खा.
ओ या इकडं असं म्हणते ते.
उजीर सोडतो नाही.
ए, तने उजीर सोड.
हा, आता ही बारकी आली. कापते का कोरडा आणू?
थोडा थोडा.
घेतली ती नाही रे दोघं. हा, इकडे बघा माझ्याकडे.
आणि इकडं
इकडे बघा, थांबा. ए
कोण आहे रे?
इकडे बघा.
भूत आहे भूत. बरोबर.
तूच खाते काय? लगेच चालूच आहे बका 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 खायला. आज अर्धा किलो होतं काय खाणं?
हा, इकडे बघा. दोघांचा पण एक फुट मारू, थांबा. इकडे बघा. हा.
हा, चला घ्या.
शाबास.
मी बर फिरसे.
छान.
काय झालं?
केक मस्त.
हो, कशी येते खादोडी? कसं आहे खादोडी? केक खाते त्याला पोरीला चारायचं तर स्वतः खात असली काय?
हा, मग झालं म्हणजे. हा, हे नाही.
उजेड सोडा, उजेड सोडा.
ए तने.
हा, चला चारा. चारल्यावर करा नाही का? उली उली.
चारल्या आणि उगा नुसतं आपलं धरा.
धर गं ही. आता मी जाणार.
हा, इकडे बघ शिवानी, इकडे बघा.
इनी इनी हा, पण इनी.
इधर देखो, इधर देखो.
असं ते- खुशी येणार लग्न का?
आता कसली पंचायत.
लय थोडं ना घालू.
इकडे बघा.
इधर देखो, इधर.
हा, बघा बघितलं. ओके.
हा, थांबा, फोटो काढ, थांबा थांबा.
असू दे, असू दे. हा येतो तर असू दे, थांब तरी पण.
इकडे बघा. आता फोटो काढा हो.
थांब, आता व्हिडिओ चालू आहे.
हा, ह्याच्या मोबाईल मध्ये फोटो काढा आता, तुमच्या भैयाच्या मोबाईल मध्ये फोटो काढा. आपल्या आपल्या दोघीचं केक खायचं चालू आहे, त्यांचा व्हिडिओ चालू आहे तिकडं. आमच्या आम्ही इकडे केक खातोय.
या केक खायला या पाहुणा.
कसं वाटतंय? कसं वाटतंय? छान छान वाटतंय.
आम्ही आलो नव्हतो म्हणून शिवानी रुसली होती.
होय, रुसली होती? नाही ना, लेकरू रुसत नाही. तर उशिरा का होईना पण आलो, उशिरा का होईना पण लवकर आलो.
का ग, का ग, कशी करते ग? हा? का ग तशी करते?
हावरे ते
ती गुलाबाचं फुल बी खाशील.
हावरे ते दी. ए पोरे.
ए, लावू नको तसं.
हा, इकडे पण लाव, हा.
लावू नको.
इकडे बदल लाव.
ए, तिकडे जा, तिकडे जा. तिकडे जा, बाहेर बोलवते. हा हा, खावा केक खावा.
थांब ए. ए, मेवणीला चारतो ना, हा.
सरका, भाऊजी, सरका.
नाही नाही.
हा, ए, सरका, सरका.
ए गणपा, एक फुट काढ रे.
आता कसली
बाई पंचायतच आहे.
काय लागा खा. ए गणपा, एक फुट काढ. असं इकडे घे या बाजूला.
आता ती त्यांचा फोटो चालायचा.
एक फुट काढ के. ए लागा, एक फुट काढ के.
ए थांबा गिरा, थांबा गिरा, थांबा, मी काढते तुमचा फोटो, थांबा.
तुम्ही योगिता चारते, थांब. काढ के बाबा.
कोण आहे का नाही इकडं? कोण माणसं उभा राहून काटाळले. केक केक पाकडून चालला खाली.
त्यांनी जोडी बदलली आता.
हा, इकडं, हा.
बाबा की, हा.
ए खुशा थांब, तिने गाडी चालू केली बघ.
खाल्ला का इसकटला तोंडावर? शिवाय राहिले माझं लेकरू.
तुम्हाला चारला होता तेव्हा व्हिडिओ चालू नव्हता, त्यांना चारला तेव्हा व्हिडिओ चालू होता.
खाल्ला का इसकटला म्हणलं?
त्यांनी आधी तसं केलं हो, त्यामुळे. अहो पण तुमच्या त्यांच्या दाढीत अडकत आहे.
कपडे एकच आहेत माझे.
सगळ्या अंगाला पसा लागेल. अरे केक चालला का गादी चालली?
आम्ही मेवणीला चालला पण सभे पण नाही चालला.
ही कुठलं आपल्याला?
त्यानं केलं नाही.
मेवणीनं पण जरा केलं असतं का मग त्यांना पाठवून गेलं असतं.
अगं ती गाडी चालू करायला लागली.
येते गाडी.
अगं शिवानी, मला तर केकच दिला नाही, तू चारला नाही काय अगं?
आता हे कोण खायचं? धर.
धर गं, हे धर. चाटून का, चाटून का. ए हा बघला सगळे. बस बस बस. चला, शिवानीचा बर्थडे झाला, मस्त पार्टी बिर्टी हो का. इकडे सगळेजण जेवायला बसले. ए घ्या घ्या, सगळेजण पार्टी घ्या. नको नको, मांजर बिजर काय नको. तर आम्ही आता जेवण वगैरे करून घेतो. ए बस की जेवायला, जेवायला बस पटकन. तर चला, आमच्या शिवानीची बर्थडेची पार्टी कशी वाटली नक्कीच कमेंट मध्ये सांगा. चला, आम्ही जेवण करून घेतो. नॉनव्हेज खात नाही तर त्यांनी त्यांना व्हेज चालतंय सगळं, आहे का नाही? चला, आम्ही जेवण करून घेतो. Bye bye.